नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे एका वेगळ्या उपक्रमाचं. मित्रांनो, लहानपणापासून आपल्याला नाटकं बघायला आवडत असतात आणि रत्नाकर मतकरी लिखित अलबत्या गलबत्या या नाटकानं अनेक विक्रम घडवलेले आहेत आणि आता हे नाटक एक वेगळा विश्वविक्रम करणार आहे. त्या विश्वविक्रमाबद्दल आपण जाणून घेऊया या नाटकामध्ये प्रमुख भूमिका करणारी अभिनेत्री श्रद्धा हांडे हिच्यासोबत. हाय श्रद्धा.
हॅलो, तुम्ही आज आमचा विचार करत इथे आलात त्यासाठी खरंच तुमचे धन्यवाद. आणि मुळात अलबत्या गलबत्या हे नाटकच एक अजरामर आहे. तुम्हाला सांगायला आवडेल की 2018 सालीसुद्धा अलबत्या गलबत्याने एकाच दिवशी एकाच नाट्यमंदिरात, ते सुद्धा 15 ऑगस्टलाच 5 प्रयोग, तेही सक्सेसफुल हाऊसफुल केले. आता तेव्हा आम्ही विचार केला की पुन्हा 5 करायचे तर 6 वर्ष अलबत्या गलबत्याला पूर्ण होतात, तर मग आम्ही सरांना बोललो की आपण 6 प्रयोगांचा विक्रम करूया, म्हणजे आम्हीच आमचा रेकॉर्ड एकतर मोडू.
क्या बात है.
आणि अलबत्या गलबत्याचा नाटकाचा प्रयोग म्हटला की हा एक बालक पालक महोत्सवच असतो. म्हणजे रत्नाकर मतकरी काकांनी त्यांच्या जादुई लेखणीतून अलबत्या गलबत्या 50 वर्षापूर्वीच जन्माला घातला. त्यानंतर चिन्मय दादाने त्याला अजून फुलवलं. अद्वैत थिएटरसारखं प्रोडक्शन आहे, निर्माते राहुल भंडारे यांनी ज्या प्रकारे जी क्वालिटी द्यायला हवी प्रोडक्शनला ती त्यांनी दिली. इनफॅक्ट एवढ्या 30 जणांची टीम मेंटेन करणं, ते सांभाळणं, कारण आमचे महिन्याला सातत्याने 15-20 प्रयोग हे होतच असतात. म्हणजे अलबत्या गलबत्या कोविडचा काळ सोडला तर आम्ही साधारण एक वर्षातच म्हणजे 365 दिवसात 333 प्रयोग केले. त्यानंतर लॉकडाऊन आलं आणि आफ्टर that आम्ही आता 800 प्रयोग पूर्ण केले. त्यामुळे आमच्यासाठी कलाकार म्हणून सुद्धा ही खूप आनंदाची गोष्ट आहे, अभिमानाची आहे. आणि आत्ता हा होणारा वर्ल्ड रेकॉर्ड म्हणजे खरं तर हा जागतिक रंगभूमीवरचा सुद्धा हा रेकॉर्ड असू शकतो की एकच नाटक. आणि असंही नाही की वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या टीम प्रयोग करू शकतात, पण एकच टीम हे 6 प्रयोग करते तर मला असं सांगायलाही आवडतंय की ह्याची खरंच नोंद होते, ही खरंच आनंदाची गोष्ट आहे. हा एक वर्ल्ड रेकॉर्ड होणार आहे आणि हा मोठ्यांचाही असू शकतो, कारण मोठ्यांचे प्रयोग झालेले काही आम्हाला काही आयडिया नाही आहे. तसे झालेही जरी असतील तर ते प्रायोगिक लेवलला झालेत. कमर्शियल प्ले 6 प्रयोग होणं हे अलबत्या गलबत्याचा विश्वविक्रम ही एक कलाकार म्हणून माझ्यासाठी खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे.
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाला हे घडतंय आणि आनंदाची गोष्ट ही की श्रद्धा, तू पहिल्या प्रयोगापासून आजच्या या 800 प्रयोगापर्यंतची साक्षीदार आहेस. तर त्यातला एखादा किस्सा, लहान मुलांच्यासाठी आपण जेव्हा काम करत असतो, चाहते नंतर भेटायला येतात, कधी चिंची चटकणीला घाबरतात, कधी राजकन्याशी गप्पा मारायला येतात, असा एखादा तुझ्या बाबतीतला किस्सा सांग.
ॲक्च्युली अलबत्या गलबत्या पाहिल्या ना की लहान मुलांना त्यातले कलाकार हे त्यांच्यासोबत घरी घेऊन जायला आवडतात. म्हणजे असं नाही म्हणणार मी की त्यांना फक्त राजकन्याच आवडते असं नाही, चेटकी खूप आवडते. सगळ्यात आधी तर त्यांना चेटकीन आवडते, मग अलबत्या गलबत्या, मग राजकन्या पण. म्हणजे असं मुलांना त्यातले उंदीर, मांजर, बोका सगळे कलाकार आवडतात. आणि मला वाटतं आमची टीम जी आहे ना ती खरंच खूप एक टीमवर्क लागतं. कुठलंही स्वप्न पूर्ण करायला तुमची टीम चांगली असायला लागते. तर मुळात आमची टीम चांगली आहे, एकत्र एकमेकांना समजून घेऊन ते काम करणं, त्या लक्ष देणं. आणि लहान मुलांचं कसं होतं की प्रयोग संपल्यावरती ते आम्हाला भेटतात ना, तर म्हणजे आमचा एक तास प्रेक्षकांना भेटायलाच जातो आणि त्यांना फोटो काढण्यात, म्हणजे ते एक तास तो आमचा स्पेशल वेगळा शो असतो अलबत्या गलबत्याचा.
फोटो काढण्यात पण.
कित्येकदा असं होतं की लहान मुलं रडतात, अरे का संपलं नाटक, आता पुढचं काय, what next, दुसरा पार्ट काय. म्हणजे त्यांना असं वाटतं हे वेब सिरीजसारखं असेल किंवा कार्टूनसारखं आहे की आता ही स्टोरी झाली, आता अलबत्या गलबत्याची पुन्हा दुसरी स्टोरी लागणार. म्हणजे मुलं उठत नाहीत, रडतात का संपलं नाटक. आणि नाही भेटलो आम्ही तर खरंच खूप रडतात बिचारे लहान मुलं. म्हणजे आम्हाला कधी कधी वाईट वाटतं की जर एका दिवशी 3 प्रयोग असतील तर आम्हाला सहसा भेटता येत नाही, पण जेव्हा शक्य आहे त्या प्रयोगांमध्ये आम्ही प्रेक्षकांना भेटतो. त्या मायबाप रसिक प्रेक्षकांचंच प्रेम आहे आमच्यावर की त्यामुळे अलबत्या गलबत्या आज आम्ही 1000 प्रयोगांपर्यंत चाललो आहे. त्यामुळे खूप छान वाटतं, इतकी छोटी छोटी मुलं आमच्यावर प्रेम करतात. कुठल्या कलाकाराला ही गोष्ट आवडणार नाही, त्यामुळे ती धमाल आहे. पुण्यात एक किस्सा असा झाला होता की एक मुलगा, त्याला मला घरी घेऊन जायचं होतं, छोटा 4 वर्षाचा. त्याचं म्हणणं आहे मला ह्या परीला घरी घेऊन जायचं आहे, ही मला घरी पाहिजे, म्हणून तो रडत होता अक्षरशः. त्यांनी जेव्हा जेव्हा पुण्याला प्रयोग असतो तेव्हा ते येतातच नाटक बघायला. लहान मुलं ट्रॉफी, आपलं चॉकलेट्स वगैरे घेऊन येतात आमच्यासाठी, कागदी फुलं बनवतात स्वतःच्या हाताने, ग्रीटिंग कार्ड्स बनवतात आणि ते आम्हाला देतात. तर खूप छान वाटतं. एक कर्णिकाजी आहेत, त्या जेव्हा जेव्हा प्रयोगाला येतात, म्हणजे त्यांनी 150 वेळा नाटक पाहिले आणि त्या 150 वेळा तिकीट पाहून येतात, म्हणजे तिकीट काढून नाटक पाहायला येतात आणि सोबत इतर लहान लहान मुलं त्यांना नाही बघितले त्यांना घेऊन येतात नाटक बघायला या. सो ते एक अलबत्या गलबत्याचं श्रेय म्हणायला हरकत नाही.
आपण शुभेच्छा देऊया अलबत्या गलबत्याला. आणि श्रद्धा, तू 800 प्रयोगाची साक्षीदार आहेसच, पुढेही तुमचे अनेक ही जी घोडदौड आहे 1000 प्रयोगापर्यंत तुम्ही जाल, त्याच्याही पुढे 1000, 1500, 2000, त्या सगळ्यामध्ये आमचं Swami Krupa Creations तुमच्या पाठीशी असेल, कारण स्वामींची कृपा आपल्या पाठीशी आहे. So wish all
Thank you so much. Actually तुमच्या माध्यमातून अद्वैत थिएटरचे आभार मानते, राहुल सरांचे आभार मानते, चिन्मयदादाचे आभार मानते की त्यांच्यामुळे मला या नाटकाचा भाग होता आलं. आणि माझंच या नाटकावर एवढं प्रेम आहे की ते सातत्य मी टिकवून ठेवलं. म्हणजे हे जे कॉस्ट्यूम आहेत हे माझे मी स्वतःच करते. मी चिन्मय दादाला म्हटलं मी माझे कॉस्ट्यूम बनवू का, दादाने परमिशन दिली. त्यानंतर मी स्वतःच जे मला वाटतं बाबा हे बदलावं, हे चेंज करावं. सो म्हणजे एक मला असं वाटतं मी राजकन्या म्हणून जगते नाटक.
खरोखरच असंच तुला अनेक प्रयोग करायला मिळू देत आणि निश्चितपणे आम्ही तुमच्याबरोबर असणारच आहोत. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Thank you. आणि 15 ऑगस्टला शो बघायला नक्की या. Thank you.
15 ऑगस्टला 6 प्रयोग होणार आहेत, विश्वविक्रम घडणार आहे.